डॉक्टर आलेले आहेत आमच्याकडं. डॉक्टर, काय दुखत आहे आमचं?
तुमचे काय पाठ दुखत नाही.
पाठ दुखती?
थांबा, तुम्हाला बघते किती आहे.
<laughs> हे डॉक्टर आलेले आहेत. सर, डॉक्टर, तुमचं नाव काय आहे? हे वारकरी डॉक्टर आहेत, घरचा घरी वैद्य आहेत हे.
हे बघा.
अयो, इंजेक्शन दिलं काय?
पाठीला
राम राम मित्र. हे बघा, हे आमचे डॉक्टर आहेत. हां, डॉक्टर, तपासा बरं आम्हाला. काय नाही तपासात, हे नाही तपासताय ना, हे नाही.
तपासलं ना.
कुठे आहे? तपासा ना. हा, छातीवर. हे बघा, आमचे डॉक्टर कसे तपासते. <laughs> डॉक्टर, तुमचा चेहरा दिसा ना आम्हाला. हा. दिसला, दिसला. आता इंजेक्शन. हां, इंजेक्शन कसं आहे? अयो, ओ.
थांबा.
इंजेक्शन दिलंय आणि आता गरम पाण्याची पिशवी त्यांच्याकडे. पिशवी दाखवा यांना, पिशवी दाखवा आत्याला. पिशवी दाखव ना, दाखव ना. हा. ही बघा पिशवी ही गरम पाण्याची.
द्या.
आणि काय चालू आहे?
तुमचं नाव सांगा ना. डॉक्टर आरोही शेळके, सांगा बरं.
थांबा आता.
हे काय आहे? तराजू बी आणलं ते काय आहे?
थांबा, ताप मोजायचं नाही.
ताप मोजायचं नाही आणलं? कुठं राहिलं? ताप मोजायचं विसरलं. हे बघा, इकडे साहित्य आहे डॉक्टरचं.
आणि जा, दोन्ही बी लावलंय दाजी.
ते कंपाऊंडर हाताखाली तक ते कंपाऊंडर पळाले. कंपाऊंडर आणून, कंपाऊंडरला आणायला सांगितलं का मॅडम?
ताप मोजायचं आणण्याचं सांगितलंय.
डॉक्टर सेट नाव आहे याच्यावर. डॉक्टर, तुमचं शिक्षण कुठे झालं? डॉक्टर, कोणत्या शाळेत शिकलात तुम्ही?
अंगणवाडीत.
अंगणवाडीच्या डॉक्टर आहेत हे, अंगणवाडीतून शिकलेले आहेत. तर ह्यांचं साहित्य बघा, हे हा स्टेथोस्कोप आहे. हा बघा स्टेथोस्कोप, हे कानात अडकेला स्टेथोस्कोप. हा जो गॉगल आहे ना, हा बघा, हा गॉगल आरपार असे छिद्र आहे त्याला. <laughs> गॉगल घाला, घाला. तर आरपार छिद्र असणारा गॉगल आहे, त्याने स्पष्ट दिसतं डॉक्टरला. त्यानंतर आहे ही पिशवी आहे गरम पाण्याची, त्याने शेकलं जातं आहे ना. आणि हे आहे इंजेक्शन, जनावराला <laughs> दिल्यासारखंच. हे काय आहे मावशी आपलं ते मॅडम, डॉक्टर साहेब? ओ डॉक्टर, तुमचं नाव काय आहे?
भाजायचं आहे, भाजायचं.
भाजायचं? तुमचं नाव काय आहे डॉक्टर?
माझं नाव, आडनाव का?
आडनाव. शेळके डॉक्टर आहेत का तुम्ही?
हां.
शेळके डॉक्टर आहेत या. ह्या कोणत्या शाळेत शिकला तुम्ही?
अंगणवाडीत.
अंगणवाडीमध्ये शिकलेले आहेत या. तर तुम्ही लवकरच बघू शकता या उपचार कशा करतात. यांची ही बॅग आहे इथं. आहे का काही आजार आहे मला? मुंगी चावलेली तिथं बघा ना, मुंगी चावलेली इथं माझ्या पाठीला. त्याला काही करा ना.
थांबा, थांबा. ताप फुका आता.
बघा कसं तपाशी त्यात डॉक्टर.
थांबा थांबा थांबा.
हो डॉक्टर, इंजेक्शन मध्ये काही भरतात का नाहीत? हो, लय खुशी त्यात गाडी.
हे गरम पिशी.
हो, ही गरम पिशी हाणतात का काय पिशी? डॉक्टर पेशंटला हाणतात का काय डॉक्टर?
थांबा तुम्ही ली आराम करतात.
कंपाऊंडर आले, कंपाऊंडर पळत पळत आलेले आहेत. कंपाऊंडर दमाने. कंपाऊंडरने पट्टी आणलेली. ही कशाची पट्टी? ताप.
थांबा आता.
थांबा ना, दाखवतो ना यांना. हे बघा, ताप मोजले जाते ह्याच्यावर. आता हे माझे ताप बघा कशी मोजते त्यात.
थांबा आता काय आला?
लगेच ताप.
सहा सहा.
<laughs> सहा ताप आहे का? <laughs> ए नमुना बघा.
चिकटपट्टी आता.
बघा हा खेळ तपाशी त्यात आम्हाला. हे आमची अंजनी बाई, अंजनी, आमची अंजनी डॉक्टर.
आता नीट झालं तुमचं.
डॉक्टर नीट झालं का लगे?
झोपा आता तुम्ही.
झोपाव का आता? झोपून तपासतात का? बरोबर. बघा, हे पेशंट अगोदर नीट करतो आणि मग झोपा म्हणतो. अयो डॉक्टर, हे डॉक्टर पेशंटच म्हणतोय.
अयो थांबा.
तपाशी देतो डॉक्टर. डॉक्टर, काय झालंय आम्हाला नेमकं सांगता का तुम्ही?
वा!
इंजेक्शन नका ना.
थांबा आता गरम पिशी.
गलम पिशी बी का? हा, गलम पिशी पाठीखाली ठेवतात. फुटन ती तुमची पिशी.
नाही फुटत. थांबा थांबा.
तुमची पिशी फुटन.
अयो.
कमरेखाली घालती. आयो डॉक्टर आयो म्हणते. कंपाऊंडर तिकडे हसते. कंपाऊंडर कंपाऊंडर हसते. डॉक्टर, काय सांगाल तुम्ही? अजून कोणते कोणते उपचार करतात तुम्ही?
केव्हा करतो.
उपचार ते बी.
थांबा आता. पुरे ताप मोजायचं.
ताप मोजायचं.
पुरे हे ताप मोजायचं. चला.
<laughs> टोचलं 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 ते इंजेक्शन दिलं काय?
सहा सहा.
लगेच तपासलं काय?
आठ आठ आठ.
लगेच.
काय कमरा खाली पेशी.
<laughs> पिशी काढली का?
आता.
हे आयुर्वेदिक झाडपाल्याचे डॉक्टर आहेत होय.
चला आता आणूक पिशी गरम घ्या.
जडीबुटी.
ह्याच्यात पाणी घेतलं आम्ही.
जडीबुटीचे डॉक्टर आहेत का तुम्ही? कसं चष्म्याच्या वरून बघत आहेत बघा डॉक्टर.
डॉक्टर फार धन्यवाद. तुमचे पैसे किती द्यायचे डॉक्टर? होय डॉक्टर, ओ डॉक्टर, तुमचे पैसे किती द्यायचे?
चाल.
काय चार?
पैसे.
तपासा ना, तपासा ना आम्हाला. हा.
आ, लिलो केलंय.
हा विलो केला पण तपासा ना.
आई, आई, हिरो केला ना.
हा पण तपासा ना तू. ओ, आग व्हायला लागली लई. आ, अयो, लय गरम आहे ना ते पिशी काढव ना, पोळायला लागली चटकन.
<laughs> अयो, मोडलं गे.
नका ना मोडू नका ना डॉक्टर. हो डॉक्टर, तपासा ना तुम्ही आम्हाला, काय आजार आहे सांगा ना. चष्मा.
बसून दे बरं मला.
ए कंपाऊंडर, कंपाऊंडर बसून दे लवकर.
हे का काताला आता.
अयो का तर काय करतात?
कापीते तुमचे केक.
नाही नाही नाही, कापू नका ए. तिथं नाही दुखत आमचं काही. हा बस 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 बस. कतर बी हो तुमच्याकडं. ते लागल्यावर असतं, मला लागलं नाही काही.
डॉक्टर.
मला मुंग्या चावलेल्या आहेत. कंपाऊंडरची सेवा बघा. कंपाऊंडरला तपासा ना. हो, कशा
तपास द्या.
तर बघा मित्रांनो, कशी आमची अंजनी. अयो, इंजेक्शन आणि दुख होईन दुसरं. अरे इंजेक्शन आणि दुख होय ना की शनिवार टोचलंय.
ए, थांबा,
हे डॉक्टर नीट करणार आहेत का बिघडणार आहेत?
बिघडला ना आम्ही.
गुदगुल्या होतात ना.
दादा.
दहा. काय 10?
10.
तर मित्रांनो, 10 असते का ताप आमच्या ह्या आयुर्वेदिक जडीबुटी डॉक्टर अंजनी डॉक्टर, अंजनी डॉक्टर आमची.
आई, त्याला पिशी आली.
अयो, फुटली काय?
नाही फुटली.
आमची
आग व्हायला लागली.
डॉक्टर, आग व्हायला लागली का तुमची? काढा काढा, लय आग होईल. किती पैसे द्यायचे तुमचे? हनुमान, पैसे आणा बरं इकडचे. एक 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 पेटी आण.
मी मोठे पैसे आणा.
हा, एक खोका आण. आण, बस बस, एक खोका बस.
लय मोठे.
हा. ओके, ही एक खोक आहे. हा, एक खोका धरा तुमचं हे.
आपा, थांबा थांबा.
जा रे, धन्यवाद.
अरे मला जारी. आम्हाला 10 10 पैसे घ्यायचे काम.
10 पैसे.
आपलं झाड आहे ते.
जुन्या काळातले डॉक्टर दिसते ते. नको तोडू आपल्या आंब्याच पार.
चला.
जुन्या ज्यांनी जडीबुटी डॉक्टर आहेत. तर डॉक्टर, धन्यवाद तुम्हाला. इकडे डॉक्टर चालले का तुम्ही? अरे, पैसे ठेवायला लागलेत गप्पा.
आमची पिशी घालून द्या.
हा हा हा, काढा काढा, घ्या पिशी तुमची, घ्या. चेपली पार पिशी.
ए, पुढे मी आहे ना.
ए, पुढे मी येईना. हे बघा डॉक्टर कसा उरकीत येत. हे डॉक्टर,
<laughs>
घरी सोडून येऊ.
ओ डॉक्टर, तुमचा फोन नंबर सांगा ना. कोणाला लागलं काही झालं तर फोन कसा करायचा?
मग आम्ही हातांना करतात ना फोन.
हाताने करतात फोन. द्या ठेवून डॉक्टर.
अरे.
डॉक्टर होय, कंपाऊंडर तू करणार गोळा. कंपाऊंडर गोळा कर. कंपाऊंडर दे. डॉक्टर तुम्ही इथं बसा.
फुकट पेमेंट आहे का कंपाऊंडरला?
ते फुकट पेमेंट आहे काय त्यांना?
आम्ही डॉक्टर तुम्हाला बी इंजेक्शन नुसतं इंजेक्शन देते.
इंजेक्शन देतात का? बरं, तुमची शाळा कोणती होती डॉक्टर?
अंगणवाडी.
<laughs> या अंगणवाडीतून डायरेक्ट डॉक्टर झालेले आहेत अंजनी डॉक्टर.
<laughs>
भेट आहे तुमच्या आणि अंगणवाडीची भेट झाली का हो कधी डॉक्टर?
आम्हाला
अंजनी डॉक्टर, तुम्हाला तुम्हाला कोण शिकायला होतं तिकडं डॉक्टरचं?
झाली भेट. मेलम आत्या मेलम.
मेल अयोध्या मॅडम होत्या का? फारच सुंदर, तुम्ही हे शिक्षण तज्ज्ञ झालेला आहात.
<laughs>
दवाखान्यात पैसा घालण्याची गरज नाही आपल्याला, घरच्या घरी डॉक्टर होय.
मामी दाखवा, मामी दाखवा, मामी.
दमू.
चला ठेवा मग.
बाय बाय.